तर आज मस्त आमची पार्टी झालेली आहे रानामध्ये, मटन पार्टी. आणि संध्याकाळी आम्हाला कोणालाच भूक नाही आहे आता. तर सगळ्यांना म्हटलं की मस्त दूध घेऊयात, आपलं घरचंच दूध आहे गाईचं. आणि मस्त दीपालीने आता आमच्यासाठी दूध गरम केलं आहे आणि ती इतकी करत असते आमच्यासाठी. नाही नाही, ती खूप काय काय करत असती. आता हे पण आलेत आज इथंच मुक्काम आहे ह्यांचा 2-3 दिवस आता वडगावला. आणि छान वाटतं ते पण आल्यानंतर. आता येऊन आम्हाला 3 आठवडे होतील, पण पहिल्यांदा त्यांना आता इथं आलेत आणि माझ्या घरच्यांशी त्यांच्या गप्पा होत आहेत. तर <clears throat> आलं की ते राहतातच इकडे 2-3 दिवस. तर आता आले ते 2-3 दिवस आहे ते मुक्काम. आता उद्या आम्ही कुठेतरी चाललो आहे एका ठिकाणी, तर ते तुम्हाला पाहायला भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि मस्त इथं हळद टाकून, कारण माझा थोडासा घसा दुखतोय. कारण की काय झालंय, आम्ही गेले 4-5 दिवस, म्हणजे 4-5 दिवस कसले गेले, आल्यापासूनच आम्ही रोज वेगवेगळ्या ठिकाणी फिरतोय ना, तर पाणी चेंज होत आहे, त्यामुळं घसा आधीमध्ये माझा ऑन ऑफ ऑन ऑफ होतोय, थोडासा खराब झालेला आहे. <clears throat> तर म्हटलं हळद टाकून थोडंसं दूध दे मला. तर ते मस्त ग्लासमध्ये आता सगळ्यांचे ग्लास भरले दुधाचे आमच्या, आणि हळद टाकून ती सगळ्यांना दूध देणार आहे. खूप छान आहे ती, मस्त आहे. मग अशी ती काम करत होती, हे मला ओरडले, म्हणतात तू तिला काम नाही करू लागत का? पण नाही, मला ते काहीच करून देत नाही, तर त्याच करत असतात आई आणि ती. आणि आईचं आणि तिचं ट्युनिंग पण खूप भारी आहे दोघींचं, मस्त दोघींच्या गप्पा चालू असतात. मला भारी वाटतं त्यांचं दोघींचं ट्युनिंग पाहून. <laughs> मेन ती पण खूप छान आहे नाही का. चला ताई, हे घ्या.
एक तुम्हाला दिलंय, त्यांना दुसरं ते.
हां, ओके ओके. त्यांना हळद विचारते मी, त्यांना पाहिजे का? ओके, विचारते मी त्यांना हळद घेणार आहे का.
पाहिजे का?
इथं बाहेर सगळ्या हॉलमध्ये गप्पा मारत बसले.
कडे डोंगर मका पाहते.
बरं, दुधामध्ये हळद कोण कोण घेणार आहे?
सगळ्यांना टाक.
तुम्ही नॉर्मल घेणार? गणू तू हळद? हळद नॉर्मल. वैभव तू हळद?
सगळ्यांना नॉर्मल टाकून दे.
बरं ठीक आहे. 3 हळदीचे, 3 हळदीचे. झालं, दुधात हळद टाकली, एकात टाकली आहे ना. मला वाटते सगळ्यात थोडी थोडी टाक हळद, सगळ्यातच टाक नाही का, सगळ्यांचेच घसे थोडेसे खराब झालेले आहेत.
सगळ्यात. मग काय होतंय त्याला?
हां, चांगलं आहे ना उलट हळदीचं दूध.
आई तिकडं चमचा आहे.
आई तुला भूक लागली, पपई खायची आहे. आई पपई पण आई आपल्या शेतातली आहे ना.
हा.
आमच्या शेतातली पपई आहे. अजून मावशीकडे गेलते त्या दिवशी, तर मावशीने हे पण दिलेले आहे. केळी अजून कच्चे आहेत नाही, पिकायला ठेवली का तू?
पिशवीत भरून.
हात घे हात शौर्य. तर कसलं भारी आकाश दिसतंय ना, कलर वेगळा दिसतंय ना. शौर्य, ओके, हाय करा. Hello Advait, bye bye.
Light लावली.
Bye bye Advait, bye.
मामांच्या कडे जा.
हा द्या चावी. नाही द्या ना माझ्याकडे.
चला.
<laughs> त्याला वाटतंय त्याला घेऊन चाललोय आपण.
आपल्याला जायचं पर्सनली.
आकाश किती भारी दिसतंय.
मला उद्या उद्या मामाच्या तिकडे जा, मामाच्या तिकडे.
जायचं कुठे चाललो आपण? कुठे?
Shivnerila.
Okay, bye bye bye.
बोल ना. हा बोला बोला, थंडी वाजते.
<laughs> Okay Vaibhav, all the best.
गार असते जा.
<laughs>
चला या.
Bye I, bye.
तिकडे बघा गाडीला.
नाही, गाडी लांब आहे. ओके चलो.
Okay, now if I want, I can sleep.
Okay, शरीर ब्लँकेट घेतलंय. We are going to
Shivneri.
Shivneri किल्ल्याच्या, म्हणजे आपण याच्यामध्ये शिवजन्मभूमीत आता प्रवेश करतोय junnar मध्ये ना.
Chhatrapati shivaji maharaj की.
जय.
जय. तू मिसळ खाणार ना आई? तुम्ही काय खाणार?
वडा.
मेदूवडा आईंचा आवडीचा आहे ना.
सॉरी, हे तुझी हे सगळ्या लेण्या आहेत ना, दगडात कोरलेले आहे ना, ते सगळं 2000 वर्षांच्या आसपास आहे.
हा.
हे फार घोरवाडी डोंगर असू दे, ते असं सगळं त्या काळात झालेलं आहे, 2000 वर्षांपूर्वी.
हा. हा.
नमस्कार मंडळी, आपल्या Jadhavs in Australia या चॅनलवर मी दीपाली आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आम्ही आलेलो आहोत शिवनेरी किल्ल्यावरती. 2 वर्षापूर्वी पण आलो होतो, पण ह्यावेळी आमच्या आईंना खास दाखवण्यासाठी आलेलो आहे आम्ही, कारण की आई कधीच आलेल्या नव्हत्या ह्या किल्ल्यावरती. तर आज आमचा भरपूर मोठा प्लॅन आहे शिवनेरी किल्ला, त्यानंतर लेण्याद्रीला जाणार आहे आणि नंतर ओझर करून रिटर्न घरी जाणार आहोत. तर आजचा हा प्रवास आमचा सकाळी सुरू झालेला आहे 6 वाजता, 6:30ला. आणि आईंना मामाच्या इथनं आम्ही पिकअप केलं आणि आता आलोय मस्त शिवनेरीच्या पायथ्याला. आमचं हॉटेलवरती नाश्ता वगैरे झाला आणि आता किल्ला चढायला सुरुवात करतोय आम्ही. तर आता वाजता सकाळचे 9:30, 10 वाजत आले जवळजवळ. आणि मस्त आता किल्ल्यावरती चढणार. जाता जाता शौर्याने पण पाहिलेलं आहे 2 वर्षापूर्वी, पण आमचं प्रत्येक वेळी टार्गेट असतं ज्यावेळी भारतात येतो तर एका किंवा 2 किल्ल्यांचं शौर्याला दाखवायचेच असतात आम्हाला. तर ह्यावेळी परत एकदा शिवनेरी किल्ल्यावर आलेलो आहे आम्ही आणि आमच्याबरोबर वैभव पण आहे.
मी बघितलंय.
चला जाऊ.
हे जे इथं सेटअप तुम्ही बघितला ना, तर हे जे इक्विपमेंट आहे ना, विंच म्हणतो त्याला, म्हणजे जी मोटर लावलेली आहे आणि त्याला जे काही इक्विपमेंट लावले ते खालून मटेरियल वर घेण्यासाठी असतं. एक जाळीच्या माध्यमातून ते मटेरियल वर घेतात. बिल्डिंग जे जेव्हा बांधकाम केलं ना यांनी दगडाचं, ते त्याच्यासाठी ते आधीच सेटअप करतात. बऱ्याचशा किल्ल्यांवर आपण बघायला मिळतं, किल्ल्यांवर किंवा बाकी बिल्डिंगवर पण असतं हे सेटअप, की खालून वरती मटेरियल फक्त मॅनपॉवर न वापरता घ्यायसाठी.
हा killa खूप चांगला केलेला आहे, क्लीन केला आहे खरं तर, बांधलाय. आम्ही आता कित्येक वेळा आलोय, मी 4-5 वेळा आलोय, दीपाली जास्त वेळा आले असेल, कारण दीपालीचं गाव जवळ आहे तुलनेने, वैभव जास्त वेळा आला असेल पण, आणि आई नव्हती आली अजूनपर्यंत. मला असं वाटतं की आमच्या घरातलं प्रत्येकाचं एकदा तरी शिवनेरीला येणं व्हायला पाहिजे. मी म्हटलं तर माझी 5वी वेळ असेल आता बहुतेक, चौथी किंवा 5वी वेळ असेल. पण जाता जाता तुम्हाला काही छोटी मोठी माहिती जी मला माहिती ती तुम्हाला देतो. तुम्हाला अजून माहिती असेल, तुम्ही जुन्नरमधले असाल तर तुम्ही वाढवा माहिती. मला माहिती एक दोन इथं इतिहास अभ्यासक आहेत तिथले जवळचे, माझ्या ओळखीचे आहेत चांगले, त्यांपैकी एक खोत सर म्हणून आहेत, पण ते आज आम्हाला अचानक प्लॅन ठरल्यामुळे आम्ही त्यांना लाईन अप नाही करू शकलो, नाही तर त्यांच्याबरोबर आलो असतो तर आणखी माहिती देता आली असती. पण आपण जेवढी मला माहिती तेवढी माहिती घेऊ आपण.
ओके, चला जायचं. <clears throat> एकदम हिरवीगार शेती दिसते खाली पायथ्याला. आणि आई आणि वैभव पुढे थांबले तिथं.
त्याच्यात आहे ना काही रिकन्स्ट्रक्ट केलेलं आहे, व्यवस्थित केलेलं आहे, डागडुजी केलेली आहे, पण काही बघा ओरिजिनल पण ठेवलेलं आहे. आता ही जी भिंत आहे ओरिजिनल आहे, तुम्हाला हेच कळतं मधल्या चुन्याच्या ह्याच्यातनं इक्वल चुने नाही, दगडी पण तशी घडवलेली नाही जी आत्ताची म्हणजे आत्ता घडवली जातात. तर ह्या पद्धतीचे बघा, जुन्या शैलीतले आहेत काही, म्हणजे जुनं बांधकाम अजूनही तसंच ठेवलेलं आहे काही काही.
किती काळी बांधलेला आहे हा killa.
हा killa आहे ना, म्हणजे मला माहिती त्याप्रमाणे ना यादवांच्या काळात पण होता, यादवांकडे होता हा killa, म्हणजे साधारण 600 6व्या शतकात, 6व्या 7व्या 8व्या शतकात पण हा killa होता. म्हणजे किमान 1500 वर्षापासून हा killa आहे असं म्हणायला हरकत नाही. त्याआधीही असेल पण ती हिस्ट्री मला माझ्या माहितीत नाही, वाचण्यात नाही.
दगडी येत आहे ना हे.
आता आपला तिसरा दरवाजा आला, पीर दरवाजा.
आता कुठला कुठला
पीर दरवाजा,
कीर दरवाजा, वीर पीर दरवाजा.
पीर पीर. ह्याच्यात बेसिक माहिती दिली, ह्याच्यात काय नाही दिलं की हा दरवाजा कुणाच्या काळात बांधला किंवा हा ओरिजिनल आहे का रिकन्स्ट्रक्ट केलेला आहे, अशी माहिती द्यायला पाहिजे. म्हणजे ज्यांना इतिहासाचा अभ्यास करायचा थोडाफार किंवा माहिती घ्यायची त्यांना मदत होईल. आता ह्याच्यावर जे दिले ना की दगडावर म्हणजे दरवाजाच्या कडेला तुम्हाला हे दिसू शकेल किंवा हत्तीचं एक हे असेल, शैलीचं काही दिलेलं असेल तर ते दिलेलं आहे ना, ते आपल्याला डायरेक्टच दिसणार आहे जे काय आहे ते. पण कधी बांधलाय, कुणी बांधलाय आणि किंवा त्याच्याशी रिलेटेड काय हिस्ट्री होती का, असं काय जर असेल ना तर ते जास्त माहिती पडती एखाद्या इंटरेस्टेड माणसासाठी, ज्याला ज्याला इंटरेस्ट आहे हिस्ट्रीमध्ये. पण आम्ही छोट्या छोट्या गोष्टी शौर्याला सांगत होतो की असे हे नेल्स टाईपचं हे का लावतात, जेव्हा हत्तीच्या साह्याने जेव्हा ते दरवाजे तोडायचा प्रयत्न करायचे, जेव्हा अटॅक किंवा दुसऱ्यावर आक्रमण करताना, तेव्हा तेव्हा अशा गोष्टींमुळं ते तोडू शकत नव्हते, तोडू शकता येत नव्हतं, कारण याच्यामुळे ते इंजर्ड होतील प्राणी म्हणून. तर ह्या सगळ्या गोष्टी होत्या. अजूनही बऱ्याच गोष्टी असतील म्हणा, मला माहिती असेल, लिमिटेडच माहिती आहे.
हे बघा ना कसं आहे ना आतमध्ये असं.
हे जुनं बांधकाम आहे, ओरिजिनल बांधकाम आहे, दगडांवर कळू शकतो.
बरोबर आहे.
पण चांगलं केलं, म्हणजे इतकं भारी रिकन्स्ट्रक्ट केलं याला की वाटणार नाही की हे सगळं म्हणजे नवीन आहे काय काय. आता त्यांनी सेफ्टीसाठी बघा, ते ओरिजिनल जे काय आहे ना तटबंदी, ती तटबंदी बाजूला राहिली, ती पण ओरिजिनल नाही. त्याच्यानंतर ती पण एकदा कधी ना कधीतरी रिनोव्हेट केलेली, पण त्याच्यानंतर आता सेफर बघा किती व्यवस्थित केलंय, म्हणजे तिकडं जाणारच नाही कोणी जास्त, अशी परिस्थिती आहे. छान केलंय. हां, सुशोभीकरण असं केलं पाहिजे.
सुशोभीकरण पण चांगलं करण केलं आहे की झाडं लावली आहेत जेणेकरून वरती चालताना प्रसन्न वाटेल.
हो. जिथे हो बांबूचं.
बांबू आहे ना, बांबू आहे. हा. शौर्य, आई आणि वैभव पुढे गेले.
हां, आणि मागच्या वेळी आम्ही आलो होतो ना तेव्हा व्हिडिओ आपण करत नव्हतो ना, नव्हतं करत.
नव्हतं करत.
तेव्हा आम्ही आलो होतो ना तेव्हा आम्ही एक गोष्ट केली होती जी आम्ही कदाचित आजही करू.
हां, 2 वर्षापूर्वी.
एक छोटीशी ट्रिप किंवा छोटीसा ग्रुप होता, आम्ही त्यांच्यासमोर सगळ्यांना गप्पा मारता मारता म्हटलं होतं की आम्ही जाता जाता एक बॉटल किंवा एक प्लास्टिकचा आयटम उचलून घेऊन जाऊ खाली आपल्याबरोबर, म्हणजे कसं की गड अजून थोडा स्वच्छ होईल. यांनी तर एवढा छान स्वच्छ ठेवला आहे ना ह्या लोकांनी इथल्या, तर बहुतेक फॉरेस्टच्याच अंडर येत असेल मला माहिती आहे. हा वन विभाग बरोबर आहे, तर वन विभागाच्याच अंडर येतोय हा, त्यामुळं त्यांनी स्वच्छता ठेवलाच आहे. पण आपलं पण काम आहे हे. मी प्रत्येक व्हिडिओ सांगायचा प्रयत्न करतो ट्रेकिंगला गेल्यावर, आणि नुसतं व्हिडिओत नाही, मी लोकांशीही बोलतो येता जाता 2-4 लोकांशी तरी थोडा आपल्यामुळं एक थोडासा तरी बेनिफिट झाला, 1% तरी खूप आहे. हे प्लास्टिकचा वापर टाळा हे ठीक आहे, टाळायचा का नाही टाळायचा इंडिव्हिज्युअलवर आहे, पण तुम्ही तो कचरा इथनं घेऊन जावा, इथं टाकू नका कमीत कमी, एवढं फक्त पाळलं पाहिजे मला असं वाटतं. महत्त्वाच्या वास्तूवर आल्यावर एवढं शिवाजी म्हणजे शिवनेरीसारखी महत्त्वाच्या किल्ल्यावर आल्यानंतर किमान तेवढं तर करूच शकतो आपण, बाकी काय नाही जमलं आपल्याला तर.
बरोबर आहे. मुलांच्या शाळेची सहल पण आलेली आहे इकडे. पुढे एक ग्रुप चाललाय आमच्या आणि मागे पण एक ग्रुप चालू आहे, त्यांच्या घोषणांचा आवाज येतोय आम्हाला.
हां.
तर पुढे गेल्यानंतर त्यांना पण भेटूच आपण त्या ग्रुपला.
आता एकेकाळी पाण्याच्या माठाची जागा आता म्हणजे कूलरने घेतली, वॉटर कूलरने घेतलेली आहे अशी, किंवा ते
हा ना.
रेफ्रिजरेटर वॉटर आहे आता इथं चांगलं.
खरंय. इथे तुम्ही पाहू शकता सेफ्टीसाठी ज्या पाण्याच्या टाक्या आहेत किल्ल्यावरती त्याला असं त्यांनी कव्हर केलेलं आहे, जेणेकरून अशी कोणी गेले लोक तर डोकवलं तर पडू नये त्याच्यामध्ये. तर खरंच ही खूप चांगली गोष्ट आहे. तर सगळ्या ठिकाणी अशा कव्हर केलेल्या आहेत, असं ग्रिल लावलेलं आहे त्याच्यावरती.
हां, इथं जुने अवशेष दिसतात बघा, अंबरखान्याचे अवशेष दिसतात. प्रत्येक गडावर जिथं राहण्याची व्यवस्था असते ना, काही गड किल्ल्यांवर राहत नाहीत लोक, काही गड किल्ल्यांवर राहायसाठी बनलेले होते. राहण्याची सोय जिथं असायची त्यापैकी त्या ठिकाणावर हे बऱ्यापैकी हमखास असायचं धान्याचं कोठार, म्हणजे अंबरखाना. तर या धान्याचं कोठार का, कारण वर्षभर खालीची परिस्थिती बदलली, तळावरची आक्रमण होणार असेल किंवा चालू असेल तरी सुद्धा वरती सेफ राहावं आणि वर्षभर पुरेल इतका धान्यसाठा असावा म्हणून ते अंबरखाने असायचे. इथं मागं बघा पडलेले अवशेष दिसतात अंबरखान्याचे, इवन हे पण, हे सगळंच अंबरखाना आहे पूर्ण. आता इथे आहे ना मिक्सर आहे, हा जो मिक्सर तुम्ही बघितला ना, <coughs> पलीकडे एक चुन्याचा टँक बनवला त्यांनी, आणि त्या चुन्याच्या टँकमध्ये हे सगळे आयटम टाकून मिक्स करून त्यात टाकले जात होते, कारण बेटर ह्याच्यासाठी जेल होण्यासाठी किंवा त्या दोन दगडांच्या मध्ये जी गॅप भरतो आपण चुन्यानी, त्याचं बॉन्डिंग अजून चांगलं व्हावं, स्ट्रेंथ चांगली मिळावी, त्याच्यासाठी बहुतेक हे वापरतात. तर आता हे बघा, हे हिरडा फळ, बेल फळ, उडदाची डाळ, मेथी, डिंक, गूळ आणि पांढरा काथा. आता हे सगळं मटेरियल मिक्स करून त्या चुन्यात टाकतात आणि त्याच्यापासून ते बनवतात, म्हणून तो जेल चांगला होतो. असं सिच्युएशन. आता हे सगळं लोकली अवेलेबल आहे.
इथे
काय आहे?
हे ते ना साधारण हे सगळे पदार्थ मिक्स करतात त्याच्यात आणि ते चुन्यात टाकतात. चुन्याचं ते बॉन्डिंग वाढवायसाठी. म्हणजे दगडांमध्ये बघा तुम्ही, हे वेगळं दिसतंय, ते ह्याचा मिक्स टाकतात त्याच्यात, थोडासा त्याचा बॉन्ड चांगला व्हावा म्हणून.
हा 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 हा
हां, म्हणजे ते दगड हलणार नाही, निसटणार नाही याच्यासाठी.
हा, निसटणार नाही.
हां, ते चांगलं आहे, म्हणजे लोकली पदार्थांना त्यामुळं भाववाढ पण मिळेल कमीत कमी.
हा हा
जर का शेतकऱ्यांचा काय आयटम असेल आपला गुळासारखा, तर त्यांनी थोडासा मदत होईल.
हा हा हा
त्यावेळी वापरत असतील ना ह्यांना, ते संशोधनात समोर आलं असेल तर त्यांनी ते ॲक्च्युली करून दाखवलं प्रयोग इथं.
हा हा, प्रयोग करून दाखव.
हां, की म्हणजे खरं.
आणि हे निसटणार नाही ना गुळामुळं आणि ह्याच्यामुळे चिकटपणा येतो ना थोडा.
हां, खरं आहे. हां, त्याच्यामुळे.
तर ह्या म्हणजे गडावरती कुठले कुठले पक्षी आणि प्राणी आढळायचे, तर त्याची प्रत्येक इथं ठिकाणी बोर्ड दिलेले आहेत आणि अजूनही ते प्राणी इथं आणि पक्षी आढळून येतात आपल्याला. तर इथे बिबट्या वगैरे पण निदर्शनास येतात किंवा वेगवेगळे पक्षी, तर त्यांचे असे बोर्ड लावलेले आहेत सगळे वन विभागाने, जे फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे तर त्यांनी बोर्ड लावलेत. तर पुढे पण आपल्याला एक दिसते, ते पाहूयात आपण कुठल्या पक्षाचा बोर्ड लावला आहे. इथं क्रिसमस टीप आहे, इथे क्रिम्सन टीप. तर हे पाठीमागे दिसतं हे क्रिम्सन टीप. आणि आई आणि शौर्यन ते बरेच पुढे गेलेले आहेत. तर एक ताई माझ्याबरोबर चालत येत होत्या, आता मागं राहिल्या त्या. तर त्या पण मुंबईवरनं आलेल्या आहेत, म्हणजे त्यांच्या लेडीजची पिकनिक आलेली आहे इकडे. तर त्यांच्याशी गप्पा मारत येत होते मी आता. तर चला आता जाऊयात आपण. आणि ज्या ज्यावेळी आम्ही हे गड किल्ल्यांवर येतोय भारतात आल्यापासून, तर माझी नेमकी त्याचवेळी तब्येत खराब होती आहे, मला ऑलरेडी मी आजारी आहे, मी थोडीच मागं राहते या सगळ्यांच्या. पुढे पण एक पक्षी दिसतोय, जाऊन पाहूया. तर 2 वर्षापूर्वी माझी आई आणि माझे इतर फॅमिली मेंबर जे होते त्यांच्यासोबत आम्ही आलो होतो आणि आज पण म्हटलं जाऊयात. आईंनी पण कधी पाहिलेला नाही, आईंनी कधीच कुठला किल्ला पाहिला नव्हता, तर म्हटलं जाऊयात. आणि आई पण मस्त चढतायत, काही प्रॉब्लेम नाही आहे, आईंना मस्त आनंद घेतात. हे साळुंकी आहे इथे, ते पाठीमागे. मला वरती जायचं आहे खरं. खाली इथं जो shivaji maharaj आंचा जो पाळणा आहे तो इथेच खाली ठेवलेला आहे त्यांनी. हे त्यांचं ॲक्च्युअल जन्माचं ठिकाण आहे आतमध्ये. मला जायचं आहे पण आता गर्दी पाहू शकता, पाठीमागे भरपूर गर्दी आहे, तर ती थोडी कमी होऊन देतो आम्ही, मग आज जातो. आणि हे पटांगण पाहू शकता, इकडे पाठी दगडी बांधकाम केलेलं आहे. <clears throat> खाली मध्ये एक पाण्याची टाकी पण आहे ना याच्यात, ती पण कवर केलेली असणार आहे त्यांनी.
एक मोठा वाडा असेल त्याचा हा पार्ट असेल म्हणजे.
बरोबर आहे.
Papa, swim in it.
हां.
3 minute <laughs>
हम्म.
Oh.
आता आत इथं हा दरवाजा केलेला आहे आणि त्याच्या आतमध्ये ना जो महाराजांचा पाळणा आहे ना तो आहे, तर तो आपण पाहूयात आता आतमध्ये.
पाहिलं ना, त्यावेळेस अजून ठेवला एवढ्या वर्षांनंतर पण कुलूप लावलेलं आहे याला.
हे हे कोण? लॉक खोल अरे अरे अरे, लॉक खोल.
आपण वरती जाऊयात आता.
हे ठिकाण आपण मगाशीच म्हटलं त्याप्रमाणे खाली छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माच्या वेळीचा पाळणा अजूनही आहे आणि आम्ही त्याच्या वरच्या त्या फ्लोअरवरती आता आहे. या ठिकाणी मला असं वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांना मानणाऱ्या प्रत्येक माणसाने इथे एकदा तरी यायला पाहिजे. खरं तर विचार मानण्यासाठी कुठूनही मानू शकतो आपण, की जिथं कुठं आपण राहतो तिथून, पण त्याच्यासाठी प्रेरणा घ्यायसाठी, स्फूर्ती घ्यायसाठी अशा ठिकाणी येणं फार गरजेचं आहे मला वाटतं. त्यांनी फार मदत होती. आणि आता भरपूर शाळेच्या सहली दिसल्या, शिक्षकही दिसले, आम्ही 2-3 मिनिटं बोललोय त्यांच्याशी आणि साधारण त्याच टाईपचं ते पण त्यांच्या विद्यार्थ्यांना सांगतायत. तर चांगली गोष्ट आहे, अशा ठिकाणी घेऊन आले पाहिजे. बीडवरनं आले आहेत काही काही सहली त्यांच्यातले, तर या सोलापूर, बीड अशा ठिकाणावरून लोक आज इथं आलेले दिसले. आणि अशी माहिती जर का पुढच्या पिढ्यांना मिळत असेल तर नक्कीच पुढच्या पिढ्या चांगल्या दिशेने जाण्यासाठी एक पाऊल पडल त्या दृष्टीने असं आम्हाला वाटतं. त्यामुळं चांगलं आहे, प्रत्येकाने एकदा तरी इथं व्हिजिट दिली पाहिजे अशा ठिकाणी असं मला वाटतं. है ना शौर्य, तुला कसं वाटलं? तुझी किती वेळ आहे शिवनेरीवर यायची? दुसरी ना?
<laughs>
छान वाटलं ना?
पाहू शकता माझ्या पाठीमागे ही शिवजन्मभूमी आहे आणि आत्ताच आम्ही दर्शन घेतलं तिथे आणि इथं आलो. मस्त सावली आहे सगळीकडे. पूर्ण गडावर चढत असतानाच आजूबाजूला खूप मोठी मोठी झाडं आहेत, त्यामुळं मस्त सावलीची सोय आहे. मध्ये मध्ये पाण्याचे फाउंटन केलेले आहेत, वॉटर फाउंटन त्यांनी, आणि कचऱ्यासाठी ना अशा कचरा पेटी पण ठेवलेल्या आहेत त्यांनी. तर खूप चांगलं केलेलं आहे शिवनेरी किल्ल्यावर. बऱ्याच गड किल्ल्यांवर केलं असेल पण चांगली गोष्ट आहे. तर आल्यानंतर आम्ही ज्या हॉटेलमध्ये सकाळी नाश्ता केला तर तिथनंच ह्या थर्मासमध्ये चहा घेतला होता. तर म्हणलं की आता टी ब्रेक झाला पाहिजे, <laughs> चालून चालून पण दमलोय आम्ही सगळे.
सांडला.
तर आता थोडासा सांडला पण येत आहे आता आमच्याकडनं. आता मस्त आम्ही चहा घेणार याच्यामध्ये आणि नंतर पुढे अजून काय काय ते पण बघूयात आपण.
आणि थंड झालेलं आहे.
थोडंसं थंड झालेलं आहे हो ना. धर मामा, मामाला दे, मामाला नेऊन दे, थोडाच दे, धर मामा, थोडाच आहे मामा.
छत्रपती shivaji maharaj की.
जय.
इथं समोर जे मंदिर आहे ना तर ते मा जिजाऊ साहेब आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे इथे. तर इथे पाहू शकता तुम्ही समोर येते. आणि आता त्यांचं जे जन्मस्थळ आहे तिकडनं आलेलो, तुम्ही पाहू शकता. तिकडनं सरळ इकडं आल्यानंतर हे मंदिर आहे.
याचं उद्घाटन यशवंतराव चव्हाण यांच्या हस्ते झालेलं आहे. तिथं मागं दिलेलं आहे, कोनशिलेमध्ये दिलेलं आहे, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री.
हां बरोबर.
आजूबाजूचा परिसर खूप सुंदर आहे ना.
छान परिसर आहे, मस्त मेंटेन केलाय सगळं.
तिकडे एक दर्गा आहे आणि समोर तिकडे. आज मंदिर बंद आहे, कारण आम्ही गेल्या वेळी आलो तर चालू होतं. आज जाऊन दर्शन घेतलं होतं आम्ही, आज बाहेरनंच दर्शन घेतलं सगळ्यांनी. तर मंदिराला आज त्यांनी लॉक केलेलं आहे.
उघड
नाही बाळा, ते लॉक केलं आहे त्यांनी.
प्लीज.
अरे उघडून हो, पाहिलं मस्त.
पाहिलं का आई तुम्ही? हात बघा आई.
जे केलं का बा, नमस्ते केलं का?
नमस्ते, नमस्कार कर शौर्या.
नमस्कार.
हां करा.
मी असंच करतो.
हो. तर आता आम्ही चाललोय, दर्शन घेतलं मस्त आम्ही ते shivaji maharaj आणि जिजाऊंची मूर्ती होती तिथं मंदिरात, तुम्ही पाहिलंच. आता आम्ही चाललोय खाली, गड आता उतरतोय आणि पुढे गेल्यानंतर शिवाई मातेचं मंदिर आहे, तर तिथे जाऊन दर्शन घेणार. आई, आवडला का killa तुम्हाला?
हो, मस्तच आहे.
हो ना. <laughs> आईंना दाखवला आज killa. आईंचं चांगलं एक्सरसाइज चालू आहे आमच्यासोबत. मागे घोरावडेश्वर टेम्पलला तिकडे गेलो होतो डोंगरावरती, त्यानंतर आज शिवनेरी आणि थोड्या वेळाने मग आम्ही लेण्याद्री पण करणार आहे. तर बघू म्हणजे आईंना कसं होतं त्याच्यावर आम्ही ठरवू काय करायचं, कारण की आईंनी लेण्याद्री पण अजून पाहिलेलं नाही आहे. छान एक्सपिरियन्स आहे ना आई, तुम्हाला छान वाटतंय ना?
हो हो.
बरोबर. हा हा killa आहे ना दीपाली, म्हणजे शिवनेरी, junnar, शिवनेरी आणि तो मला वाटतं हा चाकणचा killa बहुतेक आणि पुणे, हा चाकणचा killa पुणे, ही जहागिरी त्यांना मिळालेली होती साधारण.
भुईकोट killa. हम्म.
आता करेक्शन येतील म्हणजे लोकांना माहिती असेल जास्त तर ते देतीलच आणि द्यायला पण पाहिजे, पण जेवढं मला माहिती होतं तेवढं shivaji maharaj आजोबांना मिळाले होते खरं तरी जहागिरीमध्ये, आणि मग नंतर तिथपासून पुढं त्यांच्याकडे कंटिन्यू राहिलेले आहे.
हम्म. हम्म.
आपण ते म्हणायचं ना पुण्याची जहागिरी होती शिवाजी महाराजांना, ते त्या टाईपचं.
हम्म. हम्म.
त्यांचं नगर हे ओरिजिन खरं तर जिल्हा आहे, म्हणजे शिवाजी महाराजांच्या आजोळ म्हणजे इकडचं वडिलांची साईड ही.
हम्म.
नंतर मग ते शिफ्ट होतं सातारा वगैरे सगळं झालं.
हम्म.
पण तेच आहे म्हणजे ते त्यामुळे शिवाजी महाराजांचा जन्मासाठी त्यावेळी तर सेफेस्ट ठिकाण हे असल्यामुळे त्यांचा जन्म इथं व्हावा असा प्लॅन केला गेला होता.
हम्म.
पण 2 वर्षाचे असताना shivaji maharaj पुण्याला मूव्ह झाले, 2-3 वर्षाचे असताना, नाही सॉरी कर्नाटकला मूव्ह झाले, त्यांच्या बँगलोरला तिकडं शहाजीराजांकडे गेले आणि मग परत येऊन पुण्यात सेटल झाले.
हम्म. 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 बरोबर.
येताना मग त्यांच्याबरोबर सगळी विश्वासू माणसं शहाजीराजांनी पाठवली आणि मग पुण्यात सगळं जे काय स्टेबल झाले ते सगळे.
हम्म. हम्म.
आणि तिथून पुढं खरंच स्वराज्याच्या कामांना सुरुवात झाली जेव्हा shivaji maharaj 12, 13, 14 वर्षाचे होते तेव्हापासून.
हम्म.
शिवाजी महाराजांच्या पप्पांनी ना आजूबाजू सगळं सेटअप केला, तिथे दुकानं आणली, तिथं बाजारपेठ म्हणजे तिथं शॉप काढले, कारण शिवाजी महाराजांनी शॉपिंग करायला इथं भेटायला. हां, कसं असं ते एका ते कमांडरचे सण होते ना, मग त्यांच्याकडे अख्खं पुणे त्यांना मिळालेलं होतं. तर पुणे वॉज his son, म्हणून मग त्यांनी सेट केलं सगळं आजूबाजूला.
He would go to his house and then he would get a shopping bag and then he would go Dad, you do a trolley and go buy some swords or
हां, तेव्हा ते शॉपिंग तसं नव्हतं है ना, तेव्हा शॉपिंग बिपिंग नव्हतं. पण तेव्हा त्यांना जर का कपडे पाहिजे असतील त्यांचे नाही का ड्रेस, तसं टोप पाहिजे असेल तर ते कुठं जाणार ना मग? ते काय दुसऱ्या स्टेटमध्ये जाणार का तिथं ना? त्यांना तिथं पाहिजे ना स्टेट त्यांना त्यांना त्यांचं ते ते आले म्हणजे काय ते एकटे नाही, ते राहायला नव्हते गेले. आपल्यासारखं नव्हतं ना तेव्हा की मूव झाले म्हणजे मम्मा पप्पा शौर्य मूव झाला एखाद्याला असं नव्हतं. त्यांच्याबरोबर त्यांचे काही सैनिक मूव व्हायचे. ॲटलिस्ट त्यांच्याकडे 200-300 500 त्यांच्याबरोबर त्यांचा हे असेल ना स्टाफ, त्यांच्याबरोबर राहणारे लोक, कारण त्यांना काय नको आहे काय पाहिजे ते बघायसाठी. त्यांचे कुक असतील त्यांच्याबरोबर, ते सोल्जर्स असतील, सगळे मूव होणार. मग सगळेजण मूव झाले तर त्यांना परत कुठेतरी भाजी घ्यायला लागणार है ना, त्यांना शॉपिंग करायला लागणार ना. मग ते शॉपिंग करायसाठी दुकानं आली, मग दुकानं आल्यानंतर मग दुकानं क्लीन करायसाठी क्लीनर आले, मग तिथे जायसाठी रस्ते आले, मग रस्ते बांधकाम करणारी लोक आली है ना. असं असं जर रस्ते हे होतं, असं सिटी तयार होतं. मग shivaji maharaj काही एकटे moon झाले ना.
But at the start of Pune City.
हां, that was the start of Pune city. परत ही आम्ही ना हे कुठं गिफ्ट द्यायला लागलं किंवा तिकडे त्यामुळे पर्थला घेऊन जायचा विचार करतोय. असं 2 किंवा 3 आम्ही घेण्याचा विचार करतोय. तर छान वाटतंय कोणाला तरी द्यायला आपली आठवण, आपल्या कल्चरची आठवण. कारण बाहेर बरेचसे नॉन मराठी लोक आमच्या संपर्कात येत असतात, तर त्यांना काय गिफ्ट द्यायचं आहे तर ह्याच्यापेक्षा बेस्ट काय गिफ्ट असू नाही शकत मला वाटतं.
हा,
त्यामुळे बघूया आपण कसं वाटतं.
आता व्यवस्थित पॅक करून घेऊन जावं लागेल. तर अशा 2 स्टॅच्यू घेणार आहे आम्ही.
हां.
तर हा मला आवडलाय, तुम्ही पाहू शकता. हा तुम्हाला कसा वाटला ते पण तुम्ही सांगू शकता. तर हे 2 आणि आम्हाला गाडीत लावण्यासाठी पण माझ्या एक आवडलेला आहे, तर हा आवडलाय मला, हा एक घेणार आहे. अजून 2 घेणार आहेत तसे. तर इथे छान छान मूर्ती आहेत, पाहू शकता. विठ्ठल रुक्मिणीच्या, छत्रपती शिवाजी महाराजांचे स्टॅच्यू आहेत. अजून भरपूर स्टॉल आहेत ह्या रस्त्याला आणि शाळेच्या मुलांची सहल आल्यामुळे एवढी गर्दी आहे ना इथे. छान आहे ना वैभव, तीच आपण.
बट.
गड उतरून आल्यानंतर बऱ्यापैकी पायथ्याला इथे खाली शिवाई देवीचं मंदिर आहे आणि आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, आपण पाठ्यपुस्तकात सगळे शिकलेलोच आहोत की शिवाई देवीच्या नावावरूनच शिवाजी महाराजांचं नाव शिवाजी ठेवण्यात आलेलं आहे आणि त्याच मंदिरात आता आपण चाललेलो आहे. तर बऱ्याच ठिकाणी इथं असे बाहेर बोर्ड दिलेले आहेत जेणेकरून सगळ्यांना माहिती व्हावं की कधी म्हणजे कशा रूपात आहे देवीचं मंदिर किंवा तो दरवाजा. तर ह्याच्या विषयीची थोडी पुरातत्व खात्यातर्फे असं एक सर्वे केला जातो आणि त्या संदर्भात सगळी माहिती इथे ह्या बोर्डवर दिली जाते. तर चला आपण आज जाऊयात मंदिरात. चला आता आम्ही गड उतरून खाली आलो आणि आता आम्ही निघालेलो आहोत आमच्या पुढच्या लोकेशनला. तर इथनं आम्ही कुठे जाणार आहे ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओत पाहायला भेटेल. तर ह्या व्हिडिओचा एंड मी इथेच करते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आणि महाराष्ट्रातनं जर तुम्ही म्हणजे वेगवेगळ्या भागातनं पाहतात, बऱ्याच जणांचं अजून शिवनेरी किल्ल्याचं दर्शन झालं नसेल, तर आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना ह्या killa पाहता आला असेल असं मला वाटतं. आणि इकडे शौर्यनी भरपूर काय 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 खरेदी केलेली आहे. I love India. आणि हे असं एक घेतलंय शौर्यनी किचन. आणि बरंच अजून काय काय मी शॉपिंग केलेली आहे तिथे. पायथ्याला बरीचशी दुकानं होती.
It's a Jai Shivaji Jai Bhavani. <laughs> तर चला मग या व्हिडिओचा एंड आपण इथेच करू. आमच्या आई पुढच्या एका गाडीत गेलेल्या आहेत आणि त्यात वैभव मागे बसलाय, रेस्ट करतोय, ड्राईव्ह हे करताय. Bye bye. Chhatrapati shivaji maharaj की जय.